मी आज चुलीवरचं चिकन बनवणार आहोत. मीठ आता मॅरिनेट करून ह्याला अर्ध्या घंट्यासाठी ठेवून देऊ आपण. चला, ही ताजी कोथिंबीर घेतली. आता ह्याच्यातली थोडीशी कोथिंबीर काढू आपण भाजीला. हं. आता आपण खोबरं टाकू ह्याच्यामध्ये. चला, खोबरं ब्राऊन झालंय, काढून घेऊ आता ह्याला.
ज्वारी कुठे झाली?
अरे ते ज्वारी नाही, धने धने. थोडा खडा मसाला घेतलाय, ह्याला थोडा भाजून घेऊ.
ठीक है, समझ गया।
तर हे आहे वाटण.
ठीक है।
चला, आता चिकन घेऊन आम्ही छतावर निघालात. हे बघा मॅरिनेट, हे मसाला हे. चला चला वरती आता.
चलो. तर मित्रांनो, आम्ही आलो छतावर आणि दीदी आपली लागली करायली.
हे अद्रक लसूणची पेस्ट, एक चमचा हळद, दोन मसाले आहेत, एक कांदा लसूण मसाला आणि घरचा मसाला. आता हे चिकन टाकू सगळं यामध्ये आपण. कसं?
आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ आपण. उरलेली कोथिंबीर टाकू.